श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता अनंत चतुर्दशीला आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे करणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्णपणे माहिती देणार आहे की गणपती बाप्पांचं विधिपूर्वक आपल्याला विसर्जन हे कसं करायचं आहे आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची उत्तर पूजाही आपल्याला कशी करायची आहे, उत्तर पूजा करताना आपल्याला कोणता मंत्र हा म्हणायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या पूजेसाठी जे काही साहित्य आपण वापरलेलं आहे त्या सर्व साहित्याचं आपल्याला काय करायचं आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला समजेल की गणपती बाप्पांचं विधिपूर्वक विसर्जन आपल्याला कसं करायचं आहे आणि उत्तर पूजाही कशी करायची आहे. गणपती बाप्पांची आपण जेव्हा प्रतिष्ठापना करतो तेव्हा त्यांच्यामध्ये आपण प्राण हा आणत असतो. प्राणप्रतिष्ठा करताना जे काही स्तोत्र आणि मंत्र आपण म्हणतो त्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये खरोखर प्राण हे येत असतात. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तर तेव्हा आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये जे काही प्राण असतात ते आपल्याला काढायचे असतात. म्हणजे आपण जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती ही विसर्जन करू ती फक्त मूर्ती राहील, त्यामध्ये गणपती बाप्पांचे प्राण हे राहणार नाहीत. चला तर मग आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहितीही जाणून घेऊया. ज्या शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण गणपती बाप्पांची स्थापनाही केली होती त्याच पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे करायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना ते आपल्याला कधीही भर उन्हामध्ये दुपारी बारा वाजता करायचं नाहीये, तर ते संध्याकाळी चार वाजेनंतर करायचं आहे. भर दुपारी उन्हामध्ये गणपती बाप्पांना बाहेर काढू नये, त्यामुळे गणपती बाप्पांचं विसर्जन हे संध्याकाळी चार नंतरच करावं. आणि जर तुम्हाला चार नंतर करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यासाठीची उत्तरपूजासुद्धा तुम्ही जर दुपारी गणपती बाप्पांचं विसर्जन हे करणार असाल चार नंतर तर तेव्हा केली तरीसुद्धा चालेल, आणि जर सकाळी गणपती बाप्पांचं विसर्जन करणार असाल तर सकाळी केली तरीसुद्धा चालेल. फक्त दुपारची भर उन्हाची वेळ ही आपल्याला सोडून द्यायची आहे. गणपती बाप्पांची उत्तरपूजा ही स्त्री किंवा पुरुष यांपैकी कोणीही केली तरीसुद्धा चालेल. आणि ही उत्तरपूजा करण्यापूर्वी स्त्रियांनी आपल्या कपाळाला हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे आणि पुरुषांनी आपल्या कपाळाला गुलाल हा लावायचा आहे. आणि त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दीप हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याचे सुद्धा हळद कुंकू अक्षदा फुल वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यासोबतच धूप सुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा हे अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं आहे, श्रीमन महागणाधिपतये नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रव्याणि च समर्पयामि. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला चंदन हळद कुंकू अक्षता हे अर्पण करत आहे. आणि त्यानंतर एक फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं आहे, श्रीमन महागणाधिपतये नमः ऋतुकालात बहुपुष्पम समर्पयामि. म्हणजेच याचा अर्थ असा की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला फूल हे अर्पण करत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना धूप हा ओवाळायचा आहे आणि म्हणायचं आहे, श्रीमन महागणाधिपतये नमः धूपम आघ्रपयामि. म्हणजेच हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला धूप हा ओवाळत आहे. त्याचप्रमाणे दिवा हा ओवाळायचा आहे आणि म्हणायचं आहे, श्रीमन महागणाधिपतये नमः दीपम दर्शयामी, म्हणजेच हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दीप हा ओवाळत आहे. आता जर तुम्हाला संस्कृतमध्ये म्हणता येत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांना जो काही नैवेद्य हा त्या दिवशी दाखवणार असू तर तो नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. वरण भात भाजी पोळी आणि मोदक यांचा नैवेद्य आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. तुम्हाला जो नैवेद्य दाखवायचा असेल तो तुम्ही दाखवायचा आहे, पण त्यामध्ये मोदक हे तर आपल्याला जरूर दाखवायचेच आहेत. आणि हा नैवेद्य दाखवत असताना आपल्याला म्हणायचं आहे ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणत म्हणत गणपती बाप्पांना नैवेद्य हा दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरतीही करायची आहे. ही आरती करताना आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना सर्वांनी हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, या दहा दिवसांमध्ये आमच्याकडनं जर काही चूक भूल झाली असेल तर ती माफ कर आणि आम्हा सर्वांवर तुझी कृपाही सदैव राहू दे, अशी प्रार्थना आपल्याला सर्वांना करायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची उत्तर पूजा करत असताना ज्या व्यक्तीने हळद कुंकू अक्षदा फुल हे गणपती बाप्पांना अर्पण केलं असेल फक्त त्या एकाच व्यक्तीने आपल्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा या घ्यायच्या आहेत. आणि या अक्षदा हातामध्ये घेतल्यानंतर एक मंत्र हा आपल्याला म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, यान्तु देवगणः सर्व पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थम पुनरागमनाय च. तर असा हा मंत्र म्हणून आपल्या हातातल्या ज्या काही अक्षदा या आहेत त्या अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला टाकायच्या आहेत. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देत आहे, तिथे पाहून तुम्ही तो म्हणायचा आहे. तर अक्षदा हातामध्ये घेऊन हा जो काही मंत्र आपण म्हणणार आहोत आणि त्यानंतर या अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकणार आहोत, तर यामुळे गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये असलेले प्राण हे निघून जातील आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांची मूर्तीही विसर्जन करू शकू. आणि म्हणूनच हा मंत्र म्हणूनच आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये असलेले प्राण हे काढायचे आहे आणि त्यानंतर या मूर्तीचे विसर्जन करायचे आहे. आणि हा जो काही मंत्र आहे तो आपल्याला संस्कृतमध्येच म्हणायचा आहे, जसा दिला आहे तसाच म्हणायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला उत्तर दिशेकडे हलवायची आहे. तुमच्या घराच्या उत्तर दिशेकडे तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ही थोडीशी हलवायची आहे किंवा मग तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ही थोडीशी वर उचलून ती पुन्हा खालीही ठेवू शकतात. पण शक्य झाल्यास गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला उत्तर पूजा केल्यानंतर उत्तर दिशेकडेच हलवायची आहे. आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांची इथं उत्तर पूजा आपली पूर्ण झालेली आहे. आणि त्यानंतर आता गणपती बाप्पांचं आपल्याला योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने विसर्जन हे करायचं आहे. जर तुमचा गणपती बाप्पा हा शाडू मातीचा असेल तर तुम्ही घरीच विसर्जन केलं तरी सुद्धा चालेल आणि जर प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा असेल तर तुम्ही तो व्यवस्थित पद्धतीने विसर्जित हा करायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही विसर्जन करण्यापूर्वी ती कुठेही खंडित होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे कुठेही कसंही गणपती बाप्पांचं आपल्याला विसर्जन हे करायचं नाहीये, तर योग्य पद्धतीनेच आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे करायचं आहे. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करू तर तेव्हा गणपती बाप्पांसोबत आपल्याला शिदोरीही द्यायची असते. मग या शिदोरीमध्ये आपल्याला गणपती बाप्पांसोबत दही पोहे किंवा तळलेले मोदक हे द्यायचे आहेत. आता गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये जी काही पत्रीही आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेली आहे दुर्वा, फुलं, फळं, नारळ, विड्याची पानं, सुपारी यांचं काय करायचं आहे तर आपण जी काही पत्री ही गणपती बाप्पांना अर्पण केलेली आहे आणि त्यासोबतच हार, दुर्वा जे काही आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेलं आहे, विड्याची पानं, सुपारी, तर या ज्या काही सगळ्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला निर्माल्य म्हणून एका पिशवीमध्ये ठेवून त्या निर्माल्य म्हणून आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे जे काही दहा दिवस आपण गणपती बाप्पांना हार, दुर्वा हे काही अर्पण केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला दहा दिवस एका वेगळ्या पिशवीमध्ये काढून ठेवायचं असतं आणि ते सुद्धा निर्माल्यामध्ये नंतर गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी टाकायचं आहे. आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आपण जी काही पाच फळं ही अर्पण केलेली आहेत तर ती फळं तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवल्यानंतर स्वतःसुद्धा खाऊ शकतात किंवा जर ती फळं या दहा दिवसांमध्ये खराब झाली असतील तर तुम्ही ती निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकतात. त्याचप्रमाणे विड्याची पानं, खारीक, सुपारी, हळकुंड हे जे काही आहे ते सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि या विड्याच्या पानावर आपण जी काही सुपारी ठेवलेली असते तर त्याखाली जे काही एक रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्ही तुमच्या जवळ पर्समध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या पैसे ठेवायच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करून झाल्यानंतर आपण जे काही हे डेकोरेशन तयार केलेलं आहे तर ते आपल्याला लगेच गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर तसेच लगेच आवरायचं नाहीये, तर गणपती बाप्पांचं विसर्जन जरी झालं तरीसुद्धा आपल्याला हे डेकोरेशन रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. लगेच पसारा आवराआवरी आपल्याला करायची नाहीये. आणि जो काही दिवा हा आपण प्रज्वलित केलेला असतो तो सुद्धा आपल्याला अखंड रात्रभर तसाच राहू द्यायचा आहे. म्हणजे जेव्हापासून आपण गणपती बाप्पांची उत्तर पूजा केल्यापासून हा दिवा सुरू राहील तर तो रात्रभर किंवा दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस सम होईल त्यावेळेपर्यंत आपल्याला तो तसाच राहू द्यायचा आहे. आणि हा दिवा रात्रभर सुरू राहील या उद्देशाने आपल्याला त्याच्यामध्ये तितकं तेल किंवा तूप हे टाकायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर त्या ठिकाणाहून आपल्याला थोडीशी मातीही दिली जाते किंवा एखादा दगड हा दिला जातो आणि ती माती किंवा तो दगड आणून आपल्याला आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती ही स्थापन केलेली असते त्या ठिकाणी ती आपल्याला ठेवायची आहे. आणि म्हणूनच आपण जे काही डेकोरेशन हे केलेलं आहे तर ते आपल्याला लगेच आवराआवरी करायची नाहीये, तर ते रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. कारण जरी आपण गणपती बाप्पांची मूर्ती ही विसर्जित केलेली असली तरीसुद्धा जी वाळू किंवा दगड आपण आपल्या घरी आणत असतो तर त्या रूपामध्ये, त्या सूक्ष्म रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमानही होत असतात. आणि म्हणूनच डेकोरेशन आपल्याला लगेच आवरायचं नाहीये. आणि जे कोणी घरामध्येच शाडूच्या मातीचं विसर्जन हे करणार असतील तर त्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन हे होणार असेल त्यामुळे त्यांच्या घरातच गणपती बाप्पांचं सूक्ष्म रूपामध्ये अस्तित्व हे राहील. त्यामुळे त्यांनी माती किंवा दगड, वाळू किंवा दगड हा नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांच्या खाली जे काही तांदूळ अक्षतया टाकलेल्या असतात आणि कलशामध्ये सुद्धा गहू किंवा तांदूळ आपण जे काही वापरलेलं असतं तर ते तुम्ही तुमच्या धान्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि थोडंसं पक्ष्यांसाठी टाकायचं आहे. आणि कलशासाठी जे काही नारळ आपण घेतलेलं आहे तर ते नारळ आपल्याला फोडून प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि हे जे कलशातलं पाणी आहे तर ते तुम्ही पाणी तुमच्या घरामध्ये शिंपडू शकतात आणि जे काही उरलेलं पाणी आहे ते तुम्ही तुळशीला सोडून इतर कुठल्याही झाडाला टाकू शकतात. या कलशामध्ये जी काही सुपारी आणि एक रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्ही इतर वेळेस जेव्हा कलश स्थापन कराल तर तेव्हा वापरलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे गुळ खोबरं जे काही आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेलं आहे ते सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांसोबत द्यायचं आहे. आणि ज्यांनी कोणी गणपती बाप्पांचं विसर्जन हे घरीच केलं आहे तर त्यांनी या ज्या काही निर्माल्यामध्ये वस्तू टाकायला सांगितल्या आहेत त्या सर्व वस्तू या निर्माल्यामध्येच द्यायच्या आहेत. जिथे कुठे इतर ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन हे होत असेल तर तिथे निर्माल्य म्हणून या सर्व वस्तू तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे कापसाचं वस्त्र आणि जानवं जे काही आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला निर्माल्यामध्येच टाकायचं आहे. पूजेमध्ये ठेवलेले शंख आणि घंटा हे पुन्हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली आहे की गणपती बाप्पांची आपल्याला उत्तर पूजा ही कशी करायची आहे, गणपती बाप्पांमध्ये असलेले प्राण हे काढताना कोणता मंत्र हा आपल्याला म्हणायचा आहे आणि पूजेमध्ये जे काही साहित्य आपण वापरलं आहे त्याचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती ही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर याचप्रमाणे तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांची उत्तर पूजा ही करा आणि विसर्जन सुद्धा याच पद्धतीने करा. आणि उत्तर पूजा करताना गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करा की हे गणराया, माझ्याकडनं काही चुकलं माकलं असेल तर मला माफ कर. मी जी काही तुझी तोडकी मोडकी सेवा ही केली आहे ती तू मान्य कर. माझं सगळं दुःख हे घेऊन जा आणि मला सुख शांती समृद्धी ही प्रदान कर, अशी विनंती हात जोडून आपल्याला गणरायाला करायची आहे. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांची उत्तरपूजा करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.